ब्रँडेड कंपनीच्या नावानं विकल्या जाणाऱ्या खाद्य वनस्पती तेलाची विक्री केल्याप्रकरणी नागपूरच्या लकडगंज पोलिसांनी धाड घालून तीन आरोपींना अटक केली. या कारवाईत जवळपास दीड लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हे बनावट तेल फॉर्च्यून आणि किंग्स ब्रँडच्या नावानं विकलं जात होतं. नागपूरच्या स्मॉल फॅक्टरी परिसरात असलेल्या बगडगंज येथील लक्ष्मी ऑइल स्टोअर नावाच्या दुकानात ब्रँडेड कंपन्यांच्या नावानं बनावट तेलाची विक्री होत असल्याची माहिती लकडगंज पोलिसांना मिळाली. I P investigation and detective service private limited मुंबईचे वरिष्ठ तपास अधिकारी अनुप कोलम आणि पुरुषोत्तम महाजन यांना काही लोक फॉर्च्यून आणि किंग्स कंपनीच्या ब्रँडखाली बनावट तेलाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. दोन महिने त्यांनी लकडगंज परिसरात चौकशी केली आणि बातमी खरी असल्याचं समजल्यानंतर त्यांनी लकडगंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर लकडगंज पोलिसांनी वासुदेव खंडवानी या व्यापाऱ्याला त्याचे दोन कर्मचारी मोरेश्वर गोमडे आणि अतुल रायपुरा या दोन कर्मचाऱ्यांना बनावट तेल विकताना आणि पॅकिंग करताना अटक केली. यावेळी पोलिसांनी कंपनीच्या ब्रँडचे स्टिकर, वजन यंत्र आणि पॅकिंगसह त्र्याहत्तर तेलानं भरलेले डबे आणि एकशे तेवीस रिकामे पिपे जप्त केले. कारवाईत एकूण दीड लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हे तेल फॉर्च्यून आणि किंग्स कंपनीच्या ब्रँडच्या नावानं बाजारात विकलं जात होतं.
वासुदेव खंडानी ह्या त्याच्या लक्ष्मी ऑइल स्टोअरमध्ये पंधरा लिटरच्या टिनाच्या डब्यामध्ये लोकल तेल भरून त्याला किंग्स आणि फॉर्च्यून कंपनीचे जे बनावट स्टिकर आहेत ते लावून त्याला पॅकिंग लेबलिंग करून त्याच्या दुकानातून आणले. त्याच्या दुकानातून आपण त्र्याहत्तर तेलाचे डबे जप्त केलेले, म्हणजे तेल भरलेले, पॅक केलेले, त्याच्यामध्ये किंग्स आणि फॉर्च्यून कंपनीचे स्टिकर लावलेले होते, बनावट स्टिकर, आणि एकशे तेवीस रिकामे तीन डबे पंधरा लिटरचे टिनाचे डबे म्हणजे तो त्यात पण भरून विक्री करण्याची तयारीत होता. आणि सिलिंग लेबलिंगचं असं पॅकिंगचं साहित्य असं एक लाख त्रेपन्न हजार सातशे रुपयाचं आपण साहित्य त्या दुकानातून जप्त केलेलं आहे.